नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचारमंच युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज विषय घेऊन आलो आहोत गाय गाभण न राहणे किंवा राहण्यासाठी कोणती उपाययोजना करावी लागेल याची संपूर्ण माहिती डॉक्टर जे आहेत आपले व्हेटरनरीचे डॉक्टर, त्यांचा आपण आधी परिचय करून घेऊया आणि त्यानंतर माहिती सविस्तर माहिती घेऊया. सर नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. माझा परिचय, मी ढाकणे डॉक्टर, पैठण आणि संभाजीनगर हे
अच्छा, प्रॅक्टिस कुठे कुठे करता सर तुम्ही? अच्छा, म्हणजे तुम्ही दोन तालुके आणि दोन जिल्हे यामध्ये काम करता.
बामणगाव. हो.
जसं की आपला परिसर जो आहे अंबड, बदनापूर, पैठण आणि संभाजीनगर या परिसरामध्ये म्हणजे सरांची भरपूर मोठी प्रॅक्टिस आहे.
हो.
त्यानंतर आपण सरांना काही प्रश्न विचारणार आहोत. सर, आज रोजी जर दुग्ध व्यवसाय करायचा जर ठरलं तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की गाय गाभण राहणे. तर हा जो आज शेतकऱ्यांना सातवणारा प्रश्न आहे सतावणारा प्रश्न आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, सुरुवातीला गाय माजोर व्यवस्थित नाही येणे, तिला फॉस्फरस डिफिशियन्सी असते. त्याच्यासाठी आपण गाईला मिनरल मिक्सचर आणि फॉस्फरस हे जर तिचं हेल्थी असेल तर गाय आहे ना व्यवस्थित एकवीस दिवसाला माज करते. तुम्ही जर ते व्यवस्थित नाही दिलं तर मग गाय काय करते, आठ दिवसाला पंधरा दिवसाला असा माज करते. मग त्यावेळेस ती व्यवस्थित माज करत नाही आणि ती गाभण राहत नाही.
म्हणजे डिस्टर्ब डिस्टर्बन्स मध्ये तिचा सायकल व्यवस्थित चालत नाही.
हा, सायकल खराब होते.
अच्छा, त्यामुळे ते गाभण आपल्याला नेमकी लक्षात येत नाही, मग आपण त्याला मुका माज किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माजामध्ये आपण कन्व्हर्शन करतो.
हा हा असं म्हणतो. पण आता कसं आहे, आताच्या पिरियडला काय भरपूर मेडिसिन आलेलं आहे.
हम्म.
तुम्ही तिला फॉस्फरस जर डिफरन्शी असेल तर तिला तुम्ही अग्रमेंट फोर्ट, मिनरल मिक्सचर असं भरपूर काही खाऊ घालू शकता. इंजेक्शन पण आलेले आहे आता.
अच्छा.
तुम्ही जर व्यवस्थित तिला हाताळलं, आता काय झालं, नवीन जे मुलं झाले त्यांना पण व्यवस्थित आता तिचं गर्भाशय कसं आहे, व्यवस्थित आहे का नाही, गर्भाशयाची पूर्ण वाढ झालेली आहे का नाही, हे पण लक्षात आलं पाहिजे ना. त्याच्यानंतर मग तिला ए आय व्यवस्थित करण्यात आलं पाहिजे.
अच्छा.
कधी कधी काय होतंय, आपण जे डोस ठेवतो ते भांडे पण कधी कधी त्याच्यात नायट्रोजन लेवल व्यवस्थित नसल्यामुळं ते डोस पण खराब होऊन जातात. आणि तुम्ही किती वेळेस ए आय केली तर मग ती फेल जाते. मग आपण कधी कधी काय म्हणतो, अरे गाय खराब म्हणजे पिशी खराब झाली, मग आपण तिला विकतो.
अच्छा. अच्छा.
पण तुम्ही जर व्यवस्थित जर चांगल्या डॉक्टरांचा जर सल्ला घेतला तर तुम्हाला चांगला व्यवस्थित.
हम्म. म्हणजे समजा जर आपण योग्य डॉक्टरांचं जर मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही चांगल्या प्रकारे गाय गाभण ठेवण्यासाठी प्रयत्न करू शकता.
हा.
म्हणजे असं काही नाहीये की वंध्यत्व निवारण्यासाठी फक्त तुम्ही योग्य ट्रीटमेंट घेणं फार गरजेचं आहे असं सरांचं म्हणणं आहे.
हो.
सर, माझा हा प्रश्न होता की आता बऱ्याचशा वेळेस असं होतं की आम्ही गाय भरली आणि त्यानंतर परत ती एकवीस दिवसाला माझ्यावर आली की नाही आमच्या लक्षात येत नाही, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तर ती गाय मुख्य माझाची पण असू शकते किंवा तुम्ही व्यवस्थित लक्ष न दिलं त्यावेळेस पण माज जाऊ शकतो.
अच्छा. अच्छा.
किंवा फॉस्फर जर डिफरन्शी असेल तर ती फुल हिट करू शकत नाही.
हं. अच्छा.
त्याच्याकरताना आपल्याला तिला फॉस्फरस देणं आवश्यक आहे.
म्हणजे समजा जर गाय आपल्याला माझावर येते की नाही हे जर दिसत नसेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्यामध्ये तिच्यामध्ये कुठेतरी म्हणजे फॉस्फेरिक म्हणा किंवा फॉस्फरक म्हणा किंवा असे जे दुसरे व्हिटॅमिन आहे त्याची कमतरता आहे, म्हणून ती गाय तुम्हाला माज दाखवत नाही आहे आणि आली तरी राहत नाही आहे.
हो,
तर यासाठी तुम्ही काय उपाययोजना सांगाल?
तर तिला सुरुवातीला कसं आहे, आता आपण किती वेळेस लावली त्याच्यावर पण असतं का किती वेळेस गाय भरली.
अच्छा. हं, हं.
आपण पाच वेळेस गाय भरली तरी पण ती गाय आपण राहणार नाही.
हां हां.
आपण कोण्या डॉक्टरकडून भरली हे पण महत्त्वाचं आहे, कारण जे तिला गाय भरतात ते डॉक्टर पण थोडे अनुभवी पाहिजे.
अच्छा. हां हां. हो हो.
किंवा नवीन मुलं आहे, आता भरपूर मुलं झाली नवीन, त्याचं कसं आहे आता नायट्रोजन हे डोसेस ठेवण्याची व्यवस्थित जर नसेल तर
जे भांडं वगैरे जे असतं ते जर व्यवस्थित नसेल.
हां नायट्रोजनची जर कमतरता असेल तर डोस खराब होऊन जातात, त्याच्यामुळं पण गाय गाभण राहू शकत नाही.
अच्छा.
त्याच्याकरताना आपण आहे ना गाय भरताना आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे ना गाय भरताना तीन वेळेस तीन डॉक्टरच्या हातानं भरल्या जाते
अच्छा, तीन वेळेस तीन डॉक्टरचे म्हणजे वेगवेगळ्या हँडवर.
वेगवेगळ्या, कारण प्रत्येकाची हाताळण्याची शैली अलग असते ना त्याच्यासाठी.
अच्छा. अच्छा.
आणि गाय शक्यतो दोन वेळेस भरायलाच पाहिजे आणि आठ घंट्याच्या नंतर तिचा होम रिलीज होतो.
अच्छा.
आता आठ घंट्याच्या नंतर होतो, पण किती वाजता होईल हे नाही सांगता येणार ना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का एकाच माझा दोन वेळेस भरायला पाहिजे का?
हां, दोन वेळेस भरायला पाहिजे बारा घंट्याच्या अंतरावर.
अच्छा. बारा घंटेच्या अंतरावर. मग माज किती दिवसाचा असतो सर?
माझा छत्तीस घंट्याचा माझा असतो.
अच्छा, छत्तीस.
पहिले आठ घंटे सोडून द्यायचे, आठ घंट्याच्या नंतर आपण तिला भरू शकतो.
हां हां. अच्छा. तर सर याच्यामध्ये माझा असा प्रश्न आहे की जर आपण गाय भरतोय तर ती कोणत्या सिमेनने भरावी यामध्ये तुम्ही कसं ठरवता?
आम्ही सुरुवातीला गायची जात बघतो, तुमची गाय कोणत्या एच एफ आहे, सिटी आहे, जर्सी आहे
तपासतो. हां. अच्छा.
का गिर आहे, खिलार आहे, मग त्या हिशोबानं आपण ती गाय त्या डोसेसनं भरतो.
गिर आहे. हां. अच्छा. तर मग
सध्याच्या पिरियडला आपल्याकडं फक्त एच एफच आहे.
हां हां महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त एच एफ अवेलेबल होतं.
एच एफ एच एफ पाळणं शेतकरी थोडं टाळतात.
अच्छा. त्यामुळे तुमच्याकडे सध्या जर्सी आणि एच एफचे हे दोन सिमेन कायम अवेलेबल असतात.
हो, कायम असतं.
हां, तर सर मला एक म्हणायचं होतं, जर माझ्याकडे जर गावरान गाय असेल आणि जर तिला मला गिरमध्ये कन्वर्ट करायचं असेल, गायला नाही येणाऱ्या येणाऱ्या पिढीला, गाईच्या पिढीला, जसं की जो वासरू असेल किंवा कारोड असेल, तर यासाठी तुमच्याकडे गिरचं सिमेंट पण अवेलेबल असतं का?
हां, गिरचं पण असतं, पण ते एवढं क्रॉस नाही होत ना मग.
इतकं क्रॉस होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण जर पन्नास टक्केपर्यंत क्रॉस होता, पण ठीक आहे ना.
हां, पन्नास टक्के. हो,
पण मग समजा नसल्यापेक्षा गावरान भरण्यापेक्षा गिर भरलेलं चालतं का, असं मला म्हणायचं होतं.
हां चालतं, पण तिला जर आपण तिसऱ्या पिढीला गिर होऊ शकतं.
अच्छा, तिसऱ्या पिढीला गिर होते.
हो.
म्हणजे तुम्ही जर शेतकरी मित्रांनो लक्ष द्या, क्रॉस जर करायचं असेल तर ब्रीड जे भरताय त्या ब्रीडमध्ये जो सिमेंट तुम्ही भरताय तो ब्रीड पण चांगल्या क्वालिटीचा असला, तिची गाय ती गाय जर कधी समजा तीन चार लिटर दूध देत असेल आणि जर आपण तिला गिरचा सिमेंट भरला तर ती येणाऱ्या पिढीमध्ये म्हणजे तिच्या होणारं जे बाळ आहे ते नक्कीच पन्नास टक्क्यापर्यंत गिर असणार आहे. तर सर माझा हाही प्रश्न होता की आज रोजी जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त वीस ते तीस लिटर गाय दूध देणाऱ्या गायी आहेत.
हो.
हां, जर आपल्याला यामध्ये ब्रीड जर वाढवायचं असेल किंवा चांगली पद्धत जर करायची असेल तर ते सिमेंट आपल्याकडे अवेलेबल आहे का?
हो, ते आहे ना.
अच्छा, म्हणजे सर किती जास्तीत जास्त किती लिटर दूध देणाऱ्या गायींचं सिमेंट आपल्याकडे अवेलेबल आहे?
तसं आपल्याकडं जे वळू असतात ना, तर जी गाय एका टायमाला वीस लिटर, बावीस लिटर, अठरा लिटर असं जे दूध देते त्या गाईचे वळू तिथं आणि त्याचं सिमेंट घेतात ते सिमेंट.
हं, हं. हां हां. प्रयोगशाळेमध्ये त्यांचेच ओळू असतात, त्यांचंच सिमेंट आपण घेतो आणि त्यानंतर तसं केल्यानंतर आपली
हां हां. आणि आपण ते अठरा लिटर, समजा वीस लिटर गाय आहे, तिचं वळू आहे, त्याचं सिमेंट घेतलं आपण आणि इकडं जी गाय आहे ती वीस लिटर दूध देते आणि मग आपण तिला भरलं तर त्या होणाऱ्या बाळामध्ये किंवा येणाऱ्या पिढीमध्ये हिचे पन्नास टक्के गुण आणि त्या सिमेंट घेतलं त्या वळूच्या आईचे पन्नास टक्के गुण असं मिळून येणारी कारोड दूध देते.
हं, हं. हं, हं. हां हां. अच्छा,
म्हणजे जवळपास ती पंचवीस प्लस देते.
पंचवीस प्लस.
हो,
मग सर वातावरणाच्या सुटेबलतेमध्ये जर विचारायचं झालं तर मराठवाड्यात वातावरण नेमकी या गायींना सूट होतं का?
सूट होतं, पण कसं आहे आता टेम्परेचर जादा होत चाललं, त्याच्यासाठी आपण फॅन लावतो.
हां हां, सुविधा.
सुविधा आता उन्हाळ्यामध्ये जास्त जर टेम्परेचर झालं तर त्या कूलर असते, जो शेड आहे ना सिमेंटी पत्राचं पाहिजे.
हं. कूलर पण. हं, हं. अच्छा, स्लॅबचं असावं.
हां, स्लॅबचं असावं, सिमेंटी पत्राचं असावं. त्याच्यावरून आपण चारा किंवा बाट्याचे जे होणारे रिकामी थैली ते टाकू शकतो, त्याच्यावर पाणी मारू शकतो आपण एकदा दोनदा दिवसामध्ये.
हं. म्हणजे एकूण तुम्हाला जे तुमचं आसपासचं कल्चर वातावरण जे आहे ते मिनिमम टेम्परेरी म्हणजे टेम्परेचरमध्ये जर असेल तर तुमच्याकडे या गायी <laughs> सूट होऊ शकतात असं सरांना म्हणायचं आहे.
हो.
सर माझा हा एक प्रश्न होता की जर अशा गायी जर आजारी पडल्या तर रिकव्हरीसाठी फार त्रास देतात का?
हो, रिकव्हरीसाठी फार त्रास देतात. कारण काय, त्या आजारी पडल्याच्या नंतर सुरुवातीला मालकाच्याच लक्षात येत नाही.
अच्छा.
जोपर्यंत ती लगेच चारा खाणं बंद करेन तेव्हाच मालकाला कळतं का बाबा ही आजारी पडली.
हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेस तिला टेम्परेचर भरपूर आलेलं असतं, कारण एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात पण असतं आणि ती एकदम ड्राय झालेली असते, त्याच्यामुळं तिला रिकव्हरी व्हायला टाईमच लागतो.
अच्छा अच्छा. सर ह्या ज्या आपल्या लसीकरणाबद्दल तुम्ही काय सांगाल?
लसीकरण सध्याच्या पिरियडला तर एफ एम डी चालू आहे.
हं, हं.
ज्या गोठ्यावर किंवा गोठ्याच्या आसपास एफ एम डी आलेला आहे त्यांनी शक्यतो एफ एम डीचं लसीकरण करून घेऊ नये.
खुरकूत लाळ्या.
हा लाळ्या खुरकुदालाच एफ एफ एम डी म्हणतात.
अच्छा. हां हो. आणि अ, जर या गोष्टीची जर आपल्याला आपल्या गोठ्यात येऊ द्यायचं नसेल शेतकरी मित्रांनो, तर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करून एफ एम डी सारख्या ज्या लाळ्या खुरकत आपण ज्याला म्हणतो त्याच्या ज्या गव्हर्नमेंटनी दिलेल्या लसीकरण आहे ते शंभर टक्के तुम्ही करूनच घ्यावं.
हो,
त्याबद्दल काही नाही, म्हणजे अ, त्याबद्दल कुठलीही संशय बाळगता कामा नये. सर, अ, माझा असाही एक प्रश्न होता की अ, गोठ्यामध्ये ज्या चांगल्या प्रजातीच्या गायी असतात त्यांच्यात आणि ज्या दुसऱ्या आपल्याकडं सामान्य गायी असतात यांना असं काही वेगळं वगैरे बांधण्याची गरज असते का?
नाही तसं काही गरज नसती. याच्या जर्सी ह्या गाई कसं एका टायमाला दहा दहा पंधरा पंधरा लिटर दूध देतात आणि एन डी गाय दोन लिटर एक लिटर आणि ती तीन महिन्यात आटती.
हां हां
आणि ह्या गाई एच एफ झालं, जर्सी झालं, हे आठ आठ नऊ नऊ महिन्याचे गाभण होत दूध देतात ना, बळच आटावं लागत त्याला.
हां हां हां.
त्याच्यामुळं शेतकऱ्याला हे दुधाचा पासून फायदा आहे. त्याच्यामुळं आता एन डी जनावरं कमी होत चालले.
अच्छा सर, अ, तुम्ही आतापर्यंत जसं आपण म्हणतो कुठकुठल्या प्रकार कुठकुठल्या शस्त्रक्रिया तुम्ही आतापर्यंत केल्या आहेत सर?
नाही, शस्त्रक्रिया आम्ही शक्यतो करीत नाही, पण थोडंसं डिस्टोकिया हे ते करतो.
हं, हं.
सिजर गिजर हे ऑपरेशन नाही करीत आम्ही.
अच्छा, धन्यवाद सर, तुम्ही खूप मोठा वेळ आम्हाला दिलात आणि चांगली अशी माहिती, पुन्हा गाय गाभण कशी राहील याबद्दल जी छोटी मोठी माहिती आम्हाला मिळाली त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद सर.